श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सेना महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय.
श्री संत सेना महाराज की जय.
बस आताच तोरगे वस्तीहून दिंडी आता प्रस्थान करीत आहे पुढच्या मार्गासाठी. आता जेवण झालेलं आहे आणि दुपारचे दीड वाजलेले आहेत. आणि आमचे दिगंबर आचारी आणि हे आमचे सहकारी मित्रमंडळ शौककर राऊत, हे दिंडीचे मेन चोपदार आणि आमचे मृदंगमणी याळपानकर, ढोलकी पट्टू याळपानकर क्षीरसागर. चला माऊली, ढोलकी पट्टू मृदंगाचार्य याळपानकर क्षीरसागर. कुठलंही वाद्य द्या मृदंगाने वाजणार, कुठलंही वाद्य मृदंग मृदंगासारखंच वाजणार. कशातून मी कशाचा आवाज काढणार
चेअरमन.
तुम्ही सांगा कोणी.
तुम्ही तुम्ही काय तिकडे राहिले महाराज उभा
हे आमचे विनेकरी महाराज. चला वांगदरी गावचे चेअरमन बाळासाहेब दरेकर आणि त्यांचे सहकारी आणि आमचे हराळ सगळं मागं पुढं पाहतात, सगळी व्यवस्था करतात. हे आमचे तरुण मित्रमंडळ वाडी करतात, भांडे पण आणतात, सगळं काम करू लागतात, कधी थकत नाही, कधी काय नाही. आणि उद्या तयारी चालली,
पुढल्या जेवणाची तयारी आहे.
उद्या दुपारची वडापुरी, येथे हुलक्याची भाजी, मटकी मोडाची, मटकी मोडाची काकाची मटकी मोडाची, उद्या दुपारची भाजी ताजी ताजी मटकी मोडाची, मटकी मोडाची आणि बायको लाडाची अशी ताजी ताजी भाजी उद्या होणार आहे. ज्वारीच्या भाकरी आणि मटकी मोडाची. आणि आता दिंडी प्रस्थानासाठी तयार झालेली आहे सुसज्ज.
ह्यांचं काय एवढं हे हराळ आबा आणि दरेकर.
चला माऊली, माऊले माऊले.
विश्रांती चालली म्हणा इथं माऊलीची.
चल चल चल, झालं झालं, विश्रांती संपली. चला आता पुढचा टप्पा गाठायचा आहे. माऊली निघाली निघाली पंढरी, माऊली निघाली निघाली, माऊली निघाली निघाली पंढरी, माऊली निघाली निघाली. हाती घेऊन या पताका, दिंडी चालली चालली, माऊली निघाली निघाली पंढरी, माऊली निघाली निघाली. चला पांडुरंग हरी वासुदेव हरी. ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली, चल पंढरपूर. अ माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली, चल पंढरपूर.
तू माझा फोटो काढून काढून सगळं पोराला म्हणशील रस्त्याने चला त्याची.
देवा देवा पांडुरंगा, देवा श्रीरंगा, येऊ नाही शकले तुझ्या वारीला, घालव की एकदा ह्या महामारीला. चला माऊली, नाचत हसत खेळत चला पंढरीच्या वाटे. पांडुरंगा भेटे, ज्याला भेटे ते पुण्यवान, नाही भेटे तो पण पुण्यवान. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. हा तोरगे म्हणजे बसून दिंडी हल्लेली आहे आणि आता दीड वाजलेले आहेत. शिट्टी मारा चोपदार. चला.
याच्या घरी पाठव, घरी मोबाईल नंबर सांगतो. आले आले गेले.